नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. कोकणच्या राजकारणात एक मोठा भूकंप आलाय. काल खरं तर दोन्ही शिवसेनेचे दसरा मेळावे पार पडले, पण ठाकरेंच्या शिवसेनेला एक मोठा धक्का मिळाला. rajan teli यांनी शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. एकेकाळी कट्टर शिवसैनिक, नंतर भाजपचा आधारस्तंभ, मग उद्धव ठाकरे यांचा विश्वासू आणि आता शिंदे गटात त्यांनी प्रवेश केलाय. ही गोष्ट आहे सिंधुदुर्गमधील माजी आमदार राजन कृष्णा तेली यांची. दसऱ्याच्या दिवशी मुंबईत उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याला सुरुंग लावत राजन तेलींनी नेस्को सेंटरमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. हा प्रवेश केवळ एका पक्षाबद्दलची गोष्ट नव्हे, तर कोकणच्या राजकारणात आगामी वादळाची नांदी मानली जाते. कारण तेलींच्या जाण्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय आणि शिंदे गटाने कोकणात आपलं बळ वाढवलंय. राजन तेलींचा प्रवास साधा नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी विद्यार्थी सेनेतून सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला कणकवलीत शिवसेना शाखा प्रमुख झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव ला ते जिल्हा प्रमुख होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कोकण सिंचन महामंडळाचे ते उपाध्यक्ष होते. नारायण राणेंबरोबर शिवसेनेला सोडून त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे दोन हजार सात ला विधान परिषद आमदार झाले. दोन हजार बारा मध्ये जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन झाले आणि दोन हजार सोळा मध्ये भाजपमध्ये येऊन राज्य सचिव पद मिळवलं. हे सर्व टप्पे म्हणजे तेलींच्या राजकीय खेळीचं उत्तम उदाहरण आहेत. पण दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ धरली. भाजप, काँग्रेस, शिवसेना सगळ्या पक्षांतून जात त्यांनी पुन्हा शिवसेनेत पाऊल टाकलं. राणेंच्या एकाधिकारशाहीवर जाहीर टीका करत त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. तेव्हा वाटलं होतं की आता rajan teli कायम उद्धव ठाकरेंच्या सोबत राहतील, पण अवघ्या वर्षभरातच चित्र पालटलं. दसऱ्याच्या मुहूर्तावर त्यांनी शिंदेंच्या सेनेत प्रवेश करत पुन्हा नव्या अध्यायाची सुरुवात केली. पण rajan teli शिंदे गटात का गेले? त्यांनी ठाकरे यांची साथ का सोडली? यामागे दोन मोठी कारणं समोर येतात. पहिलं, राजकीय संधींचा अभाव. तेली म्हणतात की ठाकरे गटात काम करण्याची संधीच मिळत नव्हती. आम्ही संघटना बांधण्यासाठी अनेकदा प्रयत्न केला, पण आवाज ऐकून घेतला गेला नाही. आणि दुसरं कारण म्हणजे जिल्हा बँकेतील फसवणूक प्रकरण. तेली यांच्यासह आठ जणांवर आर्थिक गैरव्यवहाराची तक्रार आहे. सीबीआय चौकशी सुरू आहे. त्यामुळे अनेक जण म्हणतायत की राजकीय संरक्षणासाठी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. दोन हजार चौदा मध्ये दीपक केसरकर यांनी राजन तेलींना एक्केचाळीस हजार मतांनी पराभूत केलं. दोन हजार एकोणीस मध्ये देखील त्यांनी लढून केसरकरांना जोरदार टक्कर दिली, पण पराभव पचवून त्यांनी राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी पक्ष बदलणं सुरूच ठेवलं. आज ज्या राणेंवर त्यांनी घणाघाती टीका केली त्यांच्यासोबतच ते सत्तेत येण्याच्या तयारीत आहेत. कधी कट्टर विरोध तर कधी खंबीर पाठिंबा ही त्यांची राणे बरोबरची हॉट अँड कोल्ड खेळी चकित करणारी आहे. पण शिंदे गटात प्रवेश करताना त्यांनी एक स्पष्ट संदेश दिलाय की मी आता पुन्हा पक्ष बदलणार नाही, मरेपर्यंत शिवसेना माझा पक्ष असेल.
हे बोलताना त्यांचा आवाज ठाम होता, पण कोकणातल्या जनतेला त्यावर विश्वास ठेवायला वेळ लागेल, कारण हा तोच नेता आहे जो वेळोवेळी आपली भूमिका बदलत आलाय. rajan teli म्हणतायत की माझं कोणावरही वैयक्तिक राग नाही, पण काम करण्याची संधी हवी. कोकणासाठी उद्योग आणि नोकरीचे मुद्दे महत्वाचे आहेत. आता उदय सामंत यांच्यासारख्या मंत्र्यांच्या सहवासात काम करायचं स्वप्न त्यांनी उराशी बाळगलंय. राजकीय स्थैर्य, कार्यकर्त्यांचा आधार आणि जनतेचा विश्वास हे सगळं मिळवणं हेच आता त्यांचं मोठं आव्हान आहे. पक्ष बदलणं सोपं असतं, पण निष्ठा टिकवणं कठीण. आणि कोकणातल्या माणसाला कोण आपल्या पाठीशी उभा राहतोय हे ते लवकर ओळखतात. rajan teli यांचा राजकीय प्रवास म्हणजे कोकणातील सत्ता संघर्षाचा आरसाच आहे. पण हा शेवट नाही, ही तर सुरुवात आहे. कोकणातील राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होणार आहे. पुढे काय होईल हे पाहणं आता रंजक ठरणार आहे.